नमस्कार, MAJHA INDIA NEWS. पिंपरी चिंचवड शहरात पत्रकारांच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. 26 नोव्हेंबर 1949 हा दिवस केंद्र सरकारने 2015 पासून संविधान दिन म्हणून साजरा करण्यात सुरुवात केली. त्याला अनुसरून पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारांनी महानगरपालिकेतील तिसऱ्या मजल्यावरील पत्रकार कक्षामध्ये संविधान प्रास्ताविकेचे वाचन करून संविधान दिन साजरा केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे व ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब ढसाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास पत्रकार सुनील उर्फ बाबू कांबळे, प्रवीण शिर्के, सूरज साळवे, विनायक गायकवाड, गणेश शिंदे, देवा भालके, दिनेश दुधाळे, दिलीप देहाडे, संतोष जराड, विकास साळवे, संतलाल यादव, अशोक कोकणे, अर्चना मेंगडे, सीता जगताप, मंदा बनसोड, शहनाज कुरणे, विश्वजित पाटील, अमोल सपकाळ, नारायण भालेराव, भीमराव बरकडे इत्यादी आदी मान्यवर पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे म्हणाले की, संविधान दिनाचे आयोजन पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या पुढाकाराने झाल्यामुळे अतिशय आनंद झाला. संविधानाची ओळख करून घेण्याची खरी गरज प्रसार माध्यमे मध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाची जास्त आहे. पत्रकार हे दररोज समाज विघातक कृत्य करणाऱ्या शक्तींशी लढत असतात. अशा वेळी त्यांना खरे संरक्षण संविधानाचे असते. देशातील अनेक जाती, धर्म, पंथ व भाषा यांना एका धाग्यात बांधून ठेवण्याचं काम भारतीय संविधान करते. लोकशाहीचा खरा आत्मा भारतीय संविधान असल्यामुळे प्रत्येक नागरिकांनी संविधानाची ओळख करून घेणे गरजेचे आहे. भारतीय संविधान असा एक ग्रंथ आहे, त्यावर मानवी जीवन अवलंबून आहे. नागरिकांची जात व धर्म कोणताही असो, त्याचा खरा धर्म हा भारतीयत्व असला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा समितीत काम करत असताना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून संविधानाची निर्मिती केली. संविधानाचे 75वे अमृत महोत्सवी वर्ष असून नागरिकांनी राज्यकर्ते संविधानाची तोडमोड करत असल्याचे लक्षात घेतले पाहिजे. संविधान प्रत्येक भारतीयांची जगण्याची पद्धती आहे आणि भारतीय नागरिक संविधान वाचवतील अशी खात्री असल्याचे मत ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब ढसाळ यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सूरज साळवे यांनी तर आभार पत्रकार मुकेश जाधव यांनी मानले. अतिशय उत्साहात महापालिकेच्या पत्रकार कक्षामध्ये हा कार्यक्रम पार पडला. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad महानगरपालिका.
एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देण्याची आमच्या आज दिनांक 26 49 रोजी संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.